Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Pahalgam हल्ल्यानंतर सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नेत्यांनी एकजूट दाखवण्याची भावना व्यक्त केली आहे. यामध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा देखील समावेश आहे. सरकारबरोबर असल्याची भूमिका शरद पवारांनी मांडली आहे. या पार्श्वभूमीवर खासदार संजय राऊत यांनी सरकारच्या चुकांबरोबर आहात का असा उलट प्रश्न पवारांना केला आहे. सरकारनं देशाच्या सुरक्षेसंदर्भात चुका केल्या आहेत, त्यावर कोण बोलणार असं म्हणत राऊतांनी अनेक उदाहरणंही दिली आहेत. पाहूयात.
राऊत साहेब, पण तुम्ही सातत्याने अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी करतात, पण इंडिया अलायन्स असेल किंवा महाविकास आघाडी असेल, विशेषतः तुमच्या महाविकास आघाडीचे शिल्पकार शरद पवार हे म्हणतात की आम्ही सरकार बरोबर आहोत आणि एका बाजूला तुम्ही राजीनामा मागताय.
बघा, सरकार बरोबर म्हणजे सरकारच्या चुकांबरोबर आहात का? सरकारने ज्या चुका केलेल्या आहेत देशाच्या सुरक्षेसंदर्भात त्याच्यावर कोणी बोलायचं? शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला होता तेव्हा शरद पवार साहेब होते मंत्रिमंडळात. शिवराज पाटलांनी बॉम्बस्फोट घडवले नव्हते ना, पण त्यांची नैतिक जबाबदारी. दिल्लीचे बॉम्बस्फोट जे घडले, शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला गेला, लक्षात घ्या. काँग्रेसने आम्ही सरकारच्या बरोबर आहात काय? कोण असं कोण बोलताय? बोलू द्या त्यांना, आम्ही सरकारच्या बरोबर आहोत, पण युद्ध तर सुरू करा. सरकार काय, सरकार राजकारणच करताय या सगळ्या गोष्टीचं करताय ना. काल पंतप्रधान सरकारच्या बरोबर आहोत, 24 तासामध्ये प्रधानमंत्री बिहारला गेले प्रचाराला, याचं समर्थन करणार का माननीय शरद पवार साहेब? काल प्रधानमंत्री मुंबईत आले, 9-10 तास फिल्मी सितारांच्या रमले, प्रवचन दिलं. मुंबई मनोरंजनाची राजधानी आम्हाला माहिती आहे. शाहरुख खान, आमिर खान, ही नटी ती नटी तो नट समोर बसून टाळ्या वाजवत आहेत, याचं समर्थन आम्ही करायचं आहे का? बसा दिल्लीमध्ये. आणि स्ट्रॅटेजी सैन्यावर टाकलंय सगळं जबाबदारी, भारतीय सैन्यावर. इंदिरा गांधींनी सैन्यावर नाही टाकलं, निर्णय दिला, आदेश दिला, मला युद्ध करायचं. त्याला म्हणतात राजकीय इच्छाशक्ती. तुमच्याकडे आहे का ती? अशा सरकारचं समर्थन, सरकारचं समर्थन म्हणजे कमजोरीचं समर्थन, उडान टप्पूपणाचं समर्थन आणि टपोरीपणाचं समर्थन. ज्यांच्या चेहऱ्यावर चिंतेची लकीर दिसत नाही. काल पहा प्रधानमंत्र्यांचा चेहरा तुम्ही, एखादा प्रधानमंत्री मी हा कार्यक्रम रद्द केला असता नटनट्यांबरोबरचा. एखाद्या प्रधानमंत्र्यांनी बिहारचा प्रचाराचा दौरा रद्द केला असता हो, पण ते फिरतायत मस्त मौला हरफन मौला. याच्यावरती आम्ही बोलणार. ज्यांना सरकारला समर्थन द्यायचं या सगळ्या गोष्टीबद्दल त्यांनी द्यावा. ते जनतेच्या भावनांशी खेळतायत. गृहमंत्री अमित शहा या सगळ्या घटनांना जबाबदार असतील तर त्यांचा राजीनामा प्रधानमंत्र्यांनी घ्यायला.
म्हणजे विरोधी पक्षातच या सगळ्या मुद्द्यावर एकवाक्यता नाहीये.
नाही. नाही नाही नाही. ते बघा, मी आमची भूमिका सांगतोय. अमित शहा या सगळ्या गृहमंत्री देशाचे कोणी असतील, तुम्ही शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला होता, आर आर पाटलांचा राजीनामा इथे घेतला होता ना, मग आर आर पाटलांचा राजीनामा पवार साहेबांनी का घेतला होता? जर त्यांना अमित शहाचा राजीनामा नको आहे, मग महाराष्ट्रातल्या 26/11च्या हल्ल्यानंतर लोकभावनेचा आदर करून माननीय शरद पवार साहेबांनी या राज्याचे गृहमंत्री असलेले आर आर पाटलांचा राजीनामा घेतला. काँग्रेसने विलासराव देशमुखांचा राजीनामा घेतला दहशतवादी हल्ल्यानंतर, हे विसरू नका. आणि माझ्याकडे प्रत्येक संदर्भ आहे, मी बोलतोय तर जनभावना आहेत आणि इतिहासाला धरून बोलतोय. आर आर पाटलांचा राजीनामा ज्याने घेतला, विलासरावांना राजीनामा द्यायला लागला, त्याच्यामुळे काही गरज नव्हती. त्यांनी अमित शहाचं समर्थन करून.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.